नमस्कार मैत्रिणींनो, आज माझं दोन दोन तीन जणींच्या कमेंट्स आलेल्या आहेत की चाळीस छातीच्या मापाची कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवा. तर मी आज तुम्हाला चाळीस छातीच्या मापाची कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, सविस्तर व्हिडिओ बघा. अजून तुम्हाला काही नवीन शिकायचं असेल तर जरूर मला कमेंट करून सांगा. आणि ज्या मैत्रिणींनी व्हिडिओ बघितला प्लीज लाईक करत चला. लाईक एक लाईक तुमचं खूप काही मला देऊन जातं की मला उत्साह येतो की तुम्हाला शिकवायला मी खूप उत्साह येतो. कारण महत्त्वाची गोष्ट की एक लाईक, तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल, तुम्ही एक मिनटं बघा, दोन मिनटं बघा, पण तुम्ही जर व्हिडिओ बघितला तर एक लाईक जरूर देत चला. कारण मला त्या लाईकने असं वाट खूप जणींचं, कारण काही जणी शिकणाऱ्या असतात त्यांना छान असं मी शिकवत असते. कटोरी ब्लाऊज अगदी सोप्या पद्धतीने मी सगळ्या प्रकारचे ब्लाऊज तुम्हाला इथे रोज कटिंग करून दाखवणार आहे. तर आपण मी जास्त काही बोलत नाही, तर आपण चला चाळीस छातीच्या मापाची कटोरी ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तर सगळ्यात आधी नेहमीप्रमाणे पेपर घ्या, वर्तमान पेपर घ्या, पेन घ्या, टेप घ्या, पट्टी घ्या. तर असा बघा हा प हा वर्तमान पेपर घेतलेला आहे, ह्या बाकीचा बाजूला ठेवलेला आहे. हे बघा ह्या ठिकाणी आता आता आपण इथे वर्तमान पेपर घेतलेला आहे. तर हा पेपर घेतलेला आहे, त्याच्यात आधी तुम्हाला सांगणार आहे मी की ह्या परत एकदा तुम्हाला आता उंची मोजून दाखवणार आहे. इथे छातीची उंची मोजून दाखवणार आहे, आहे ब्लाऊजची उंची मोजून दाखवणार आहे, छातीचं छाती किती आहे चाळीस आणि कमर घेर कसा आहे ते सगळं दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, खूप सुंदर असा हा व्हिडिओ येणार आहे. तर तुमच्या सांगण्यावरून मी हा चाळीस छातीच्या मापाची कटोरी ब्लाऊज कटिंग करून दाखवत आहे. तर पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, छान असा व्हिडिओ येणार आहे. तर चला मग सगळ्यात आधी आपण उंची घेणार आहोत, कारण ह्या ब्लाऊजची जी उंची आहे बघा, ह्या ब्लाऊजची जी उंची आहे ती जास्त आहे, ह्या ब्लाऊजची उंची जास्त आहे. तर तुम्हाला एवढी पाहिजे तर एवढी घ्या, तुम्हाला कमी पाहिजे तर याची उंची आपण साधारण ही उंची पंधरा आहे, तर आपण याच्यामध्ये चौदा उंची घेणार आहोत, अधिक एक इंच पंधरा. तर सगळ्यात आधी असा पेपर घ्यायचा आहे, हा पेपर घेतलेला आहे. तर ह्या बघा ह्या ठिकाणी मी एक आधीच तुम्हाला लक्षात येण्यासाठी आज मी तुम्हाला इथे एक लाईन ओढून दाखवणार आहे. हे बघा ह्या ठिकाणी आपण इथे रेड जो पेन आहे आपला त्याच्याने आपण इथे एक लाईन ओढून घेतलेली आहे. तर ह्या ठिकाणी बघा असा टेप लावलेला आहे. ह्या ठिकाणी आपल्याला आता चौदा अधिक एक इंच पंधरा किंवा काहींची पंधरा उंची असेल तर सोळा घेऊ शकतात, तर इथे पंधरा उंची घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला इथे मोंढा घ्यायचा आहे सहा इंच आणि शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच. हे बघा ह्या ठिकाणी इथे साडेपाच इंचवर आपण इथे घेतलेला आहे. तुम्हाला परत सांगते की याचा जो मोंढा आहे तो आपल्याला परत इथे सहा इंच घ्यायचा आहे, ह्या ठिकाणी आलेला आहे. आणि याच्यानंतर आता आपला चाळीस छातीचं माप आहे, चाळीसचा एक चतुर्थांश येतो दहा, दहा अधिक दहा अधिक दोन इंच मिळवायचे, म्हणजे हा बघा हा दहा आला आणि त्याच्यात दोन इंच मिळवायचे. ही अशा पद्धतीने आपण इथे एक लाईन ओढून घेणार आहोत. हे छातीचं माप झालं, हे तुमचं छातीचं माप झालं. आता मी तुम्हाला म्हणतेच की ह्या मापापेक्षा एक इंच खाली कमरेचं माप कमी घ्यायचं आणि आपण फिटिंग करतो तेव्हा आपण फिटिंगमध्ये दाबू शकतो, त्याच्यामुळे आपण एक इंच सरासरीच्या त्याचा एक चतुर्थांश करण्यापेक्षा हे अगदी सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. ह्या ठिकाणी बघा आपला इथे छाती दहा आलेली होती, त्याच्यात प्लस दोन इंच घेतलेला आहे, तर इथे नऊ घ्यायचं आणि त्याच्यात दोन इंच घ्यायचं, म्हणजे इथे घरी किती आली अकराची, तर इथे हा कमर घेर किती आला आपण इथे अकरा घेऊन टाकलेला आहे. अगदी सोपी पद्धत ह्या पद्धतीने. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला लाईन ओढून घ्यायची आहे बघा ह्या ठिकाणी, आणि हे दोन इंच आपण वाढवलं दोन, तर आपण इथे एक इंचावर इथे एक लाईन ओढून घेणार आहोत. तर ही बघा इथे हे दोन इंच होतं तर आपण एक इंचावर लाईन ओढू. त्याच्यानंतर तुम्हाला म्हटलीच की मागचा मोंढा कसा काढायचा, हा कोपऱ्यापासून इथे दीड इंच. प्रत्येक ब्लाऊजमध्ये मी सांगत असते ह्या दोघांचा मध्य हे अंतर मोजायचं आणि त्याचा मध्य टेपने असा वाळून हा मध्य करायचा. प्रत्येक ब्लाऊजमध्ये मी तुम्हाला करून दाखवत असते हा मध्य. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी हा बघा हे सहा आलं तर याचा मध्य तीन येणार आहे हा इथे, म्हणजे हा पॉइंट हा पॉइंट आणि हा पॉइंट, तर हा पॉइंट आपले मागचे आकार झालेले आहे, याच्यात मागचा आकार झालेला आहे. तर याच्यानंतर आपल्याला हे जे शो इथला हा भाग आहे हे तीन इंच घेऊन टाकायचं आहे आणि हे उरलेलं बाकीचं आपलं गळाच राहणार. तर गळा इथे खूप मोठा दिलेला आहे त्यांनी, इथे मोठा गळा दिला आहे. तर आपल्याला आता ह्याच माप ह्या घडीच्याच पेपरावर, हा बघा हा घडीच्या पेपरावरच आपल्याला कटोरी ब्लाऊजचं काढायचं आहे. त्याच्यामुळे आपण ह्या ठिकाणी काय करणार आहोत, ह्या ठिकाणी आपण इथे सात इंचाचा गळा घेऊन घेणार आहोत. त्या माझं जे मापाचं ब्लाऊज आहे त्याचा गळा सात आहे, तुमचं जितकं असेल तितकं, आता याच्यावर तुम्हाला जितकं असेल तितकं तुम्ही माप मोजू शकतात. हे बघा इथे इथे सात आलेला आहे म्हणून मी सात घेतलेला आहे. तर तुमचं जितकं आलं असेल तेवढं घेऊन टाका. आणि अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी आपण इथे गळा घेऊन घेतलेला आहे. तर अगदी बेसिक सोपी आकृती झाली हा मागचा भाग. तर आता आपल्याला पुढचा भाग करायचा आहे. तर पुढच्या भागासाठी ह्या ठिकाणी अडीच इंच, या ठिकाणी अडीच इंच लक्ष देऊन बघा, अगदी पूर्ण व्हिडिओ एकदम छान येणार आहे. हे अडीच अडीच इंच आपण दोघं साईडने वर घेतलेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करते. तर हे अडीच हे अडीच हे अडीच अडीच अंतर आपण वरती घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता कटोरी काढायची. ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण साडेपाच म्हणजे ह्या ठिकाणापासून इथे साडेपाच इंच म्हणजे इथे साडेपाच इंच आपल्याला हे अंतर आपण इथे घेतलेलं आहे.
तर आणखीन आणखी पुढचं सांगते मी. हे साडेपाच घेतलंय तुम्ही, त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण अर्धा इंच असं अर्धा इंचाची एक खूण करायची आणि आपल्याला हा पुढचा जो मोंढा आहे आपला आहे बघा अशा पद्धतीने आपण इथे एक लाईन ओढून घेणार आहोत आणि ह्या ठिकाणापासून परत अर्धा इंच वर घ्यायचं. ह्या ठिकाणापासून आपण इथे अर्धा इंच वर घेतलं आणि ह्या पुढचा मोंढा काढून घेतलेला आहे. बघा पुढचा मोंढा काढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला कटोरी, आता ही जी कटोरीचं माप आहे हे बघा अशा पद्धतीने आपण इथे हे साडेपाच इंच घेतलेलं आहे आणि ह्या ठिकाणी आपण एक इंच वरती घेणार आहोत. या ठिकाणी वर एक आणि हा त्याच्यानंतर ह्या भागाचा आपल्याला बघा हे सहा तर साडेतीन वर आपण इथे आणि ह्या ठिकाणी आपण असा आकार देऊन घेणार आहोत. तर हे बघा आता इथे कटोरीचं काय करायचं, इथे अर्धा इंच खाली घ्यायचं आहे, हे, हे अर्धा इंच खाली घ्यायचं आहे, हे इथून खाली अर्धा इंच आणि इथून वरती दोन म्हणजे ह्या ठिकाणी ह्या ठिकाणापासून दोन इंच घ्यायचं आहे, हे दोन इंच वरती घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अगदी सोपी पद्धत, ह्या ठिकाणी साडेपाच साडेपाच ह्या ठिकाणापासून आपण इथे इथे साडेपाच तुम्हाला लिहून दाखवते, साडेपाच इंच. आता हे खूप जणी म्हणतात की हे अंतर किती घ्यायचं, हे अंतर तुम्ही दोन इंच ठेवलं तरी चालतं. हे बघा हे दोन इंच ह्या भागापासून आपण दोन इंच अंतर हा पॉईंट देऊन घेतला. हा पॉईंट देऊन घेतल्यानंतर अलगद आपण अशा पद्धतीने इथे आकार देऊन घ्यायचा आहे. ही झाली आपली बेसिक कटोरी झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हे कटोरीचं माप काढलेलं आहे. तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण कटिंग करून घेऊ, याच्यात कटिंग करून हा भाग काढू, आपल्याला कटोरी वेगळी करायची आहे. तर वेगळ्या पद्धतीने आपण इथे कटोरी करणार आहोत. तर हे बघा आधी सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा ह्या ठिकाणी आता आपण आधी इथे कट करून घेणार आहोत. या ठिकाणी आता परत आपण ह्या ठिकाणी मागचा भाग आपण इथे कट करून घेणार आहोत. बघा अजून मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघा, मी तुमचं काखेमध्ये जे तुमचे जे शोल्डर उतरतात त्याची अगदी सोपी पद्धत करून सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, स्क्रिप्ट न करता पुढ-, पुढचा व्हिडिओ सुद्धा बघा. कारण कसं आहे की तुमचे काहींचे खूप प्रॉब्लेम येतात की शोल्डर उतरणे हा प्रॉब्लेम यायला नको म्हणून आपण इथे मोठं मी तुम्हाला एक मेन सिक्रेट सांगणार आहे की तुमचं शोल्डर का उतरतं. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे कट करून घेतलेला आहे. हा ठिकाणी आपण इथे कट केल्यानंतर बघा ह्या ठिकाणी आता आपण अशा पद्धतीने आपण इथे मागचा भाग काढून घेतलेला आहे. बघा हा मागचा भाग आपला तयार झालेला आहे, हा मागचा भाग आपला झालेला आहे. तर आता बघा तर मागच्या भागावर आपल्याला गळा घ्यायचा आहे. गळा आपला साडे अकरा बारा असा असतो, मोठे गळे असतात. बघा ह्या ठिकाणापासून आपण ह्या ठिकाणापर्यंत आपण इथे गळा मोजणार आहोत. तर गळा किती आहे तो बघा, ह्या ठिकाणी गळा किती आहे तर इथे आपण गळा दहा, साडेदहा, अकरा असा मोठा गळा घेणार आहोत. बघा ह्या ठिकाणी आपण इथे परत अडीच इंच अंतर घेऊन घेते, अडीच ते तीन इंच. आणि अशा पद्धतीने आपण इथे एक लाईन ओढून घेणार आहोत. हे बघा या ठिकाणी इथे एक लाईन ओढून घेत, हे लाईन ओढून घेतलेली आहे. मागच्या भागाची आपण इथे लाईन ओढून घेतलेली आहे. तर आता हा गळा मोठा आहे तर हे शोल्डर उतरणार. हे गळा मोठा असला तर शोल्डर उतरतं. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, आपलं हे जे अंतर आहे ह्या गळ्यापासूनच आपण इथे आपण किती आली आपली घरी दहा दोन बारा, बारा इंच आलेली आहे. तर ह्या ठिकाणी इथे बारावर ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने इथे बारा आलेला आहे. आणि ह्या ठिकाणी आपण इथे हा हा जो कोना आहे हा कोना काढून घ्यायचा आहे. आपल्याला हा कोना काढून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपण हा कोना काढून घेतलेले आहेत. तुम्हाला प्लीज माझा बाहेरचा आवाज येत असेल पण त्या आवाजाकडे लक्ष देऊ नका, व्हिडिओकडे लक्ष देत चला. तर अशा पद्धतीने आपण हे काढलेलं आहे मागचा भाग. आता आपला हा मागचा भाग झालेला आहे, आपण गळा कट केलेला नाही आहे. तर आपल्याला आता हा पुढचा जो भाग आहे, हा मागचा भाग, तर हा पुढचा भाग आपल्याला तुम्हाला मी सांगणार आहे तो काय करायचं. तर बघा हा मागचा भाग आपण बाजूला ठेवणार आहोत. आता हा पुढचा भाग कसा कटिंग करायचा, तर बघा अशा पद्धतीने आपण तुम्हाला एक पॉइंट हा बघा ह्या ठिकाणी आपल्याला हा जो पॉइंट आहे हा आपल्याला इथे असा सरळ घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि बघा हे आता आपल्याला ह्या कटोरीचं माप काढायचं आहे. आपली ही झालेली आहे. आता आपण हा पुढचा भाग कट करून घेणार आहोत. आता कापताना थोडासा तुम्ही हा असा ठेवला तरी चालतो, थोडासा भाग ठेवला तरी चालेल मागचा कापताना. तर आपले हे जे भाग झालेले आहेत हा बाजूला करू आपण. त्याच्यानंतर आपल्याकडे हा जो भाग आहे आपण बघा अशा पद्धतीने ही कटोरीचा जो आहे आपलं हे आपण बाजूला, आता ही योगपट्टी सुद्धा आपण बाजूला ठेवणार आहोत. आणि अशा पद्धतीने ही बाजूला ठेवली आणि याच्यावर आपल्याला माप काढायचं आहे कटोरी ब्लाऊजचं. तर बघा आता काय करायचं, अगदी सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. कोणाला बेचाळीस छातीच्या मापाचं कटिंग करायचं असेल तर मी मागच्या व्हिडिओत घेतलेलं आहे, बेचाळीस छातीचं पण कटिंग दाखवलेलं आहे. हे बघा अशा याच्यावर आपल्याला इथे ही कटोरी ब्लाऊज कटोरी काढलेली ठेवून घ्यायची आहे. ही कटोरी काढल्यानंतर आपण ह्या ठिकाणी बघा अशी लाईन मी तुम्हाला ही आखून दाखवत आहे. बघा अशा पद्धतीने या ठिकाणी आपण हिची ही लाईन अशी ओढून बघा, अशा पद्धतीने आपण ही कटोरी आखून घेतलेली आहे. तुम्हाला दिसत असेल आखलेली कशी आखलेली आहे. तर तर आता कोणाची छाती जास्त असते, कोणाची कमी असते, अशा पद्धतीने जर आपल्याला हे बघा ह्या ठिकाणी आपल्याला एक एक किंवा दीड इंच सुद्धा वाढवू शकतो आपण. आता आज ह्या कटोरीचं मी दीड इंच वाढवणार आहे आणि ह्या ठिकाणी आपण दीड इंच वाढवलं, ह्या ठिकाणी आपण फक्त एक इंच वाढवलं, ह्या ठिकाणी आपण फक्त एक इंच आणि इथे दीड इथे दीड इंच वाढवलं, इथे दीड इंच वाढवलं आपण, इथे अंतर हे दीड इंच वाढवलं. तर आता आपल्याला काय करायचं, ह्या आता हा जो हा कोना येतो आपला, हा कोना येतो हा महत्वाचा, तर ह्या कोण्यापासून अर्धा इंच खाली घ्यायचं, हा खाली घेतला आणि अर्धा इंच पुढे घ्यायचं, परत इथून पुढे आपण अर्धा इंच घेणार आहोत, म्हणजे ह्या कोण्यापासून. आणि हा जो भाग आहे हा बघा, हा बरोबर असा म्हणजे गळा जो आहे तो असा मस्त फाकला जातो, फाकला जातो म्हणजे असा मोठा होतो पुढचा गळा, असा छान असा बसतो. तर अशा पद्धतीने तर हे बघा, आणि त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण दीड ते दोन इंच असं अंतर सरळ घेणार आहोत. हे दीड ते दोन इंच अंतर सरळ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हा हे पॉइंट अर्धा असे आपण हळू अलगद ठेवून घ्यायचे आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी जॉईंट केलं आहे. झालं आपलं हे. तर याच्यानंतर आता बघा, तर हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण इथे जमा इथे घेऊ शकतो असा, हा आपण असा. तर हे अंतर मी म्हणतेच की चार साडेचार आलं पाहिजे, तर हे बरोबर साडेचार इंच अंतर आलेलं आहे. हे साडेचार इंच अंतर आल्यानंतर ह्या अंतराचा आपल्याला मध्य म्हणजे नऊची घडी आलेली आहे. बघा नऊची नऊ आलेलं आहे, हे अंतर नऊ आलेलं आहे. नऊचा मध्य काढायचा आहे आपल्याला. नऊचा मध्य किती येणार आहे ह्या ठिकाणी बघा, नऊचा मध्य आलेला आहे आपला, नऊचा मध्य साडेचार. आणि ह्या ठिकाणापासून आपल्याला दोन इंच खाली घ्यायचं आहे. दोन इंच खाली घेतल्यानंतर आपण हा पॉइंट हा पॉइंट जोडून घेणार आहोत. हा बघा, नंतर हा पॉइंट आपण जोडून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण ही कटोरी ब्लाऊजची आकृती पूर्ण डिटेल तुम्हाला सांगितलं आहे. अशा पद्धतीने आपण ही कटोरी ब्लाऊजची आकृती काढलेली आहे. तुम्हाला माझी ही कटोरी ब्लाऊजची आकृती समजलीच असेल तर आपण इथे आता कटिंग कशी करायची, तर मी डबल पेपर घेतलेला आहे, तुम्ही हे सिंगल घ्या, मी डबल घेतलेला आहे. तुम्हाला मला थोडं पातळ वाटल्यामुळे मी डबल घेतलेला आहे, तुम्ही डबल सिंगल पण घेऊ शकतात. अशा पद्धतीने आपण ही चाळीस छातीच्या मापाची कटोरी ब्लाऊजची कटिंग केलेली आहे. आणि आता त्याचा टक्स कसा काढायचा, बऱ्याच जणींना टक्स देता येत नाही आणि टक्स देताना महत्त्वाची सूचना, तर आता आपल्याला टक्स देताना काही जणी काय करतात की छोटा टक्स देतात, तर काही जणी आपल्याला छोटा टक्स देतात, खूप छोटा असा असा छोटा टक्स दिल्यामुळे काय होतं, त्या कटोरीला टोक येतं. तर टोक काही बायकांना ते टोक नको असतं. तर हे बघा अशा पद्धतीने आपण इथे वाळून घेणार आहोत. ही बघा ही कटोरी ही मधली मी काढून टाकत आहे. ही मधली वाळ ही आपण अशी बरोबर ही वाळून घेतलेली आहे. ही वाळल्यानंतर आपण काय करायचं, पण आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या ठिकाणी आपल्याला जास्त वाढू द्यायचं नाही आहे. बघा माझ्याकडनं इथे कापताना हे थोडंसं वाढलेलं आहे, तर आपण आता तिथे कट करून घेणार आहोत थोडंसं. तर ॲक्युरेट कटिंग करायची आहे. हे बघा हे एवढं वाढलं म्हणजे तुमचं अजून कपड्यावर थोडं जास्त वाढतं, कपड्यावर जास्त वाढलं म्हणजे गळा मोठा होतो आणि गळा पुढचा गळा आणखी. आणि जर आता याच्यातच तुम्हाला जर वाटला तर हा गळा जर असा खोलवून घ्यायचा, हा बघा अशा पद्धतीने आकार सुद्धा देऊन घेऊ शकतो. हा ठिकाणी तुम्हाला जर अजून खोल पाहिजे असेल, खाली इथे खाली कमी नाही करायचा, डायरेक्ट फक्त या ठिकाणी आपण अर्धा इंचाचा आकार देऊन घ्यायचा. तुम्हाला जर कटोरी तशी पाहिजे असेल तर. तर हे बघा अशा पद्धतीने आपण इथे छान असा हा गोल आकार देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगते की कटोरीचा टक्स कसा घ्यायचा, अगदी कटोरीचा टक्स कसा घ्यायचा ते सांगणार आहे. बघा ह्या ठिकाणापासून आपण इथे चार इंच अंतर वरतीपर्यंत घेऊन टाकायचं आहे, चार इंच. आणि ह्या ठिकाणापासून आपण इथे दोन इंच घ्यायचं आहे. हे दोन इंच घेतल्यानंतर आपण ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी आपण इथे एक लाईन ओढणार आहोत आणि याच्या पुढची परत एक अर्धा इंचाची लाईन, हे बघा ह्या ठिकाणी अर्धा इंच आणि ह्या ठिकाणी परत अर्धा इंच आणि परत ही लाईन आपण इथे ओढून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे एक लाईन ओढून घेतलेली आहे आणि ही हे बघा हे झालेलं आहे आपलं, हा भाग काढून झालेला आहे अगदी. आणि याच्या पुढची हे चार इंच अंतर घेतलेलं आहे, हे दोन इंच घेतलेलं आहे आणि हे अर्धा इंच. तर ही आपली ही जी कटोरी ह्या ठिकाणी आपण इथे शिलाई म्हणजे ह्या ठिकाणी ही जी लाईन आहे ह्या ठिकाणी आपण शिलाई मारणार आहोत. तर अशा पद्धतीने आपलं हे कटोरी ब्लाऊजची आकृती तुम्हाला मी अगदी बघा किती छान अशी आलेली आहे. या ठिकाणी बघा अशा पद्धतीने अगदी ॲक्युरेट माप आलेला आहे. या तुम्हाला मी इथे स्टॅपलर मारून दाखवणार आहे की कसं आहे ते. हे बघा आपण या पद्धतीने इथे पिन लावून घेतलेली आहे आणि तुम्हाला हे बघा हे मापाचं आपलं ब्लाऊज आपण कटिंग केलेलं या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी बरोबर अशी ही कटोरी येत असते. हे बघा, अशी बरोबर अशी प्रॉपर अशी कटोरी येणार आहे. आणि हे आपण कट केलेलं असतं तर हे अंतर आपण वाढवून घ्यायचं आहे आणि ही योगपट्टी. तर आता जर तुम्हाला ह्या ठिकाणी जर हा हा कोना आहे, बारीक कोना आहे, हा अर्धा इंच आपण इथे कट करून टाकायचा. बघा हा ठीक हे ठिकाणी आहे, हे जे आहे ते ह्या ठिकाणी आपण इथे अर्धा इंच हा कट करून घ्यायचा आहे. हे बघा, ह्या ठिकाणापासून आपण इथे अर्धा इंचावर हा इतका इतकासा कट करून घ्यायचा आहे, कारण तो जोडताना प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे मी तुम्हाला तो सांगते की हे हे जास्त कट करायचा नाही आपण ह्या ठिकाणी. बघा, अशा पद्धतीने आपण ही कटोरी ब्लाऊज कटिंग. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडलाच असेल आणि कसं शिवायचं मी एक मागे व्हिडिओ टाकलेला आहे, हे शोल्डर कसं घ्यायचं, गळा कसा मोठा होतो, काय होतो, तर तुम्ही हे शोल्डरचं माप घेऊन तर ते शिवणसुद्धा मी अजून परत एकदा एक व्हिडिओ टाकणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. तुम्हाला आवडला असेल तर माझी प्लीज रिक्वेस्ट आहे, माझ्या चॅनलला लाईक करा आणि एक कमेंट छान वाटलं असेल, नुसता एक शब्द जरी लिहिला छान आहे तरी मला खूप उत्साह होईल. तर माझी तुम्हाला कटोरी ब्लाऊज चाळीस छातीच्या मापाची आवडलीच असेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.